करायला एकदम सोपा चॉकलेट स्पॉंज केक. आणि हा केक बघा, एकदम मऊसूत तर झालाच आहे, पण किती मस्त बेक झाला बघा. जाळी किती सुंदर सगळीकडनं एकसारखी पडली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आपण अव्हनमध्ये न करता कढईमध्ये सुद्धा करू शकतो आणि केक अजिबात चिकट होत नाही. बऱ्याच जणांना केक आतून चिकट होणं असा प्रॉब्लेम येतो, पण एकदा या प्रमाणात करून बघा, मस्त जाळीदार चॉकलेट स्पॉंज केक सहज करू शकाल. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया चॉकलेट स्पॉंज केक.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण चॉकलेट स्पॉंज केक कसा करायचा ते बघणार आहोत. याआधी आपण व्हॅनिला स्पॉन्ज केक कसा करायचा ते बघितला, अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक कसा करायचा ते बघितला, केकचे एक दोन प्रकार बघितलेत, आप्पे केक कसा करायचा ते बघितला. आज आपण चॉकलेट स्पॉंज केक करतोय. करायला खूप सोपा आहे, अगदी व्हॅनिला स्पॉन्जसारखाच, फक्त इथं आपल्याला कोको पावडर त्याचं काही प्रमाण आहे ते थोडंसं बदलावं लागतं. एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठीचं साहित्य आणि योग्य प्रमाण काय असणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी घेतला आहे दोन कप मैदा. दोन कप मैद्यासाठी एक कप कोको पावडर घेतली आहे. ही अजिबात गोड नाही आहे, म्हणजे अनस्वीटन्ड कोको पावडर आहे. त्यासाठी अर्धा कप तेल घेतलं आहे, अर्धा कप ताजं दही घेतलं आहे, दोन अंडी लागणार आहेत. जर तुम्हाला अंडं वापरायचं नाही आहे तर दह्याचं प्रमाण दुप्पट करा, म्हणजे केक छान मऊ होतो. त्याचबरोबर इथं मी दोन कप पिठी साखर घेतलेली आहे, दीड टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि अगदी दोन चिमूट मीठ लागेल. आता इथं आपण कढईमध्ये केक बेक करतोय, तर त्यासाठी ज्या कढईमध्ये किंवा पातेल्यात आपल्याला केक बेक करायचा आहे ते प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तर गॅस एकदम कमी ठेवला आहे, ही कढई याच्यावर झाकण ठेवलं. आता एक पाच ते सहा मिनिटे याला प्रीहीट करायला ठेवून देऊ. हे आपल्याला आधीच करायचं आहे, त्याच्या आधी बॅटर बनवायला घ्यायचं नाही. त्याचसोबत दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या केक टीनमध्ये बॅटर ठेवायचं आहे, बॅटर ओतून केक बेक करायचा आहे, त्या टीनलाही तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी तेल लावून वर बटर पेपर ठेवला आहे. तुम्ही फक्त तेल लावलं आणि थोडासा मैदा भुरभुरून ठेवला तरी चालणार आहे. ही दोन्ही गोष्टींची तयारी आपल्याला केक बॅटर करायला घ्यायच्या आधीच करायची आहे. याचं कारण म्हणजे जेव्हा आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि सोडा घालतो, त्याला जर आपण पटकन डब्यामध्ये ओतून गरम गरम कढईमध्ये ठेवलं, प्रीहीटेड कढईमध्ये, तर तो चांगलं काम करतो. त्यामुळे हे आपल्याला आधीच करायचं आहे. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये पहिल्यांदा अंडं फोडायचं, अंड आपण चांगलं फेटून घेऊया. तर अंड दोन मिनिट फेटलं. आता यामध्ये घालायचे दही, व्हॅनिला इसेन्स आणि यालाही दोन मिनिटासाठी फेटून घ्यायचं. दह्यामधल्या गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर आपण हे सगळे वेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे ओले जिन्नस चांगले फेटून घेतलेले आहेत. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यावर घ्यायचा आहे मैदा. तर मैदा मी चाळणीने पहिल्यांदा चाळून घेते. यामध्येच पिठी साखर घालायची, तिला पण चाळून घेऊ. आता यामध्ये घालूयात कोको पावडर. आता घेऊयात मीठ, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर आपण सगळे कोरडे जिन्नस एकत्र केले, सगळे ओले जिन्नस इकडे एकत्र केले. आता या दोन्हीला एकत्र करूयात. तर अंड, दूध, दही, तेल या सगळ्याचं मिश्रण आपण यामध्ये घालूया. याला मिक्स करायचं आहे. आता इथं मी कोमट पाणी घेतलं आहे. या कोमट पाण्यामध्ये याला लागेल तसं पाणी घालून घालून याचं बॅटर करायचं आहे. मी तुम्हाला सांगेन की मला एकूण किती पाणी लागलं. तर हे बघा, आपण याला चांगलं मिक्स केलं आहे आणि हे मिश्रण करण्यासाठी मला एक कप कोमट पाण्याचा वापर करावा लागला. आणि याची कन्सिस्टन्सी बघा अशी आहे, रिबन कन्सिस्टन्सी म्हणतो तशी. आता मात्र आपल्याला अगदी पटापट हात चालवायचे आहेत. ज्या टिनला आपण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतायचे. याला मी टॅप करून घेते. बहुतेक टीन थोडा लहान पडेल पण ठीक आहे, थोडासा केक जास्त वर फुलून येईल. तर इकडे कढई पण आपली प्रीहीट झालेली आहे. यामध्ये मी अशी रिंग ठेवली आहे किंवा स्टँड वगैरे ठेवा. याच्यामध्ये हा डबा ठेवू, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एकदम कमी आचेवर साधारण एक तीस ते चाळीस मिनिटांसाठी बेक करायचं. किंवा तुमची जर केकची बॅटर कमी असेल तर कमी वेळ लागेल, किंवा उंची जर जास्त असेल ना केकची, किंवा डबा लहान घेतला आणि बॅटर जास्त आहे त्यामुळे उंची वाढली आहे तर जास्त वेळ लागू शकतो. शेवटी मी तुम्हाला सांगेनच की केक बेक झाला हे ओळखायचं कसं, पण फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, केक बेक करायला ठेवल्यानंतर सुरुवातीचे पंधरा ते वीस मिनिट तरी तो काही बेक होणार नाही, पण ॲटलिस्ट पंधरा मिनिट तरी याला उघडून बघायचं नाही. तर साधारण एक पाऊण तास झालेला आहे, याला चेक करूयात. मी आधी चेक केलं होतं, केक झाला आहे, फक्त तुम्हाला दाखवते की ओळखायचा कसा. तर मधोमध सुरी रोवायची किंवा टूथपिक वगैरे. हे बघा, केकचं बॅटर अजिबात ओलसर नाही आहे, सुरी क्लीन येते, याचा अर्थ आपला केक तयार झाला आहे. फक्त एकदा सेफर साईड म्हणून अजून एका ठिकाणी रोवून बघायचं. हे बघा, म्हणजे सगळीकडनं केक बेक झाला आहे. गॅस बंद करूयात. आणि गंमत म्हणजे मला वाटलं होतं की हे झाकण आहे ना हे बसणार नाही, थोडासा केक राईज होऊन त्याला चिकटेल, पण <laughs> बरोबर बेक झाला. तर आता हा केक आपण बेक केला, याला पूर्ण गार होऊन देऊ आणि मगच बाहेर काढू. तर साधारण एक अर्ध्या पाऊण तासाने केक पूर्ण गार झाला आहे आणि हे बघा किती मस्तच केक झालेला आहे. स्पॉन्ज अगदी छान आला आहे, सॉफ्ट केक तयार झालेला आहे. आता याला बाहेर काढू. सुरीने पहिल्यांदा याच्या कडा अलगद मोकळ्या करायच्या. आता याला काढून घेऊया.
तर हे बघा, आपला मस्त असा चॉकलेट स्पॉंज केक तयार झाला आहे. तुम्हाला कळत असेल किती मस्त बेक झाला आहे सगळीकडून. हे बघा, छान झाला आहे ना. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चॉकलेट स्पॉंज केक कसा करायचा ते बघितलं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, खूप मस्त केक तयार होतो. तुम्हाला अंड वापरायचं नसेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण वाढवून घ्या आणि अंड पूर्ण स्किप करा. दुसरं म्हणजे हा केक करत असताना अगदी थोडंसं बॅटर शिल्लक राहिलं, कारण डबा लहान पडेल असं मला त्यावेळी वाटलं आणि बरं झालं मी काढलं आणि ते मी आता त्या दुसऱ्या कढईमध्ये छोट्याशा डब्यामध्ये बेक करायला ठेवलं आहे. तर इथं आपला हा केक तयार झालेला आहे आणि हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, सगळीकडनं छान असा एकसारखा बेक झाला आहे. अवनमध्ये करायचं असेल तरीसुद्धा चालणार आहे. अवनमध्ये जर तुम्हाला करायचं आहे तर अवन प्रीहीट करा आणि एकशे ऐंशी डिग्रीवर केक बेक होईपर्यंत साधारण पस्तीस तीस ते पस्तीस मिनिटांसाठी बेक करा किंवा केक तयार होईपर्यंत. तर हा केक आपला तयार झाला आहे. केक आपण कापून बघूयात. तर हे बघा कसला भारी केक कट होतोय, इतका मस्त झालाय आणि छान स्पॉन्ज आलेला आहे. आपण याला थोडंसं फोर्कने खाऊन बघू. तर हे बघा किती मस्त मौसूद केक तयार झालाय. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही चॉकलेट स्पॉंज केकची रेसिपी नक्की करा. तुम्हाला जर आयसिंगसुद्धा आयसिंगसाठी सुद्धा असा केक करायचा आहे तर असा स्पॉन्ज तुम्ही करू शकता आणि तुम्हाला जसं हवं तसं आयसिंग तुम्ही तयार करू शकता. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.